पवार मोहिते पाटलांची भेट ही श्रीनिवास पवार यांच्या घरी झाल्याची विश्वसनीय माहिती ही Sahyadri News Network ला मिळाली आहे. माढा लोकसभा मतदारसंघात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील यांनी निवडणूक लढली तर भाजपाला ती जड जाण्याची शक्यता आहे. परंतु मोहिते पाटील कधी तुतारी हाती घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. काल शरद पवार आणि धैर्यशील मोहिते पाटील यांची अजितदादा पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार यांच्या चर्चगेट येथील निवासस्थानी भेट झाल्याची खात्रीदायक माहिती ही सूत्रांनी दिली आहे. मोहिते पाटील हे तुतारी घेणार असल्याचे यापूर्वीच जयसिंह मोहिते पाटील यांनी जाहीर केलं होतं, परंतु गेले काही दिवसापासून मोहिते पाटील गटात शांतता पसरली होती. मोहिते पाटलांचे बंड हे थंड झाल्याची अफवा देखील पसरवण्यात आल्या होत्या. मात्र शरद पवार आणि मोहिते पाटील यांची भेट झाली आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे माढा लोकसभेचे महाविकास आघाडीकडून हे उमेदवार असतील अशी चर्चा आता सुरू झाली आहे. 2019 साली शरद पवार यांनी रणजितसिंह मोहिते पाटील यांना माढा लोकसभेची उमेदवारी दिली असती तर मोहिते पाटील भाजपात गेले नसते ना रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खासदार झाले असते आणि माढ्याची जागा देखील राष्ट्रवादीच्या ताब्यात राहिली असती. परंतु मोहिते पाटील आणि पवार यांनी आता पुन्हा एकदा एकत्र येत माढ्याची जागा ही खेचून आणण्याची रणनीती आखल्याची माहिती ही सूत्रांनी दिली आहे. माढा मतदारसंघात भाजपविरोधी तीव्र लाट निर्माण झाली आहे. याचा फायदा धैर्यशील मोहिते पाटील यांना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे माढ्याची जागा ही पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसकडे येण्याची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.